नागज येथे झालेल्या अपघातातील मृत्यू पावलेल्या ऊसतोडणी मजुरांच्या प्रत्येकी कुटुंबाला पाच लाख, गंभीर जखमीला एक लाख, किरकोळ जखमीला पन्नास हजार. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून ऊसतोड कामगार महामंडळ महाराष्ट्र शासन यांच्याकडून तात्काळ मदतीचा निधी जाहीर. ऊस तोडणीचे काम संपवून घराकडे परतत असताना रस्त्यालगत थांबल्यानंतर पाठीमागून ट्रकने दिलेल्या धडकेत तालुक्यातील चौघा ऊस तोडणी मजुरांचा मृत्यू झाला, तर तब्बल दहा जण जखमी झाले होते. मृतांमध्ये शालन दत्तात्रय खांडेकर वय वर्ष तीस, राहणार शिरनांदगी, जगमा तम्मा हेगडे वय वर्ष पस्तीस, दादा अप्पा ऐवळे वय वर्ष सतरा, नीलाबाई परशुराम ऐवळे वय वर्ष तीन, चिक्कलगी यांचा जागीच मृत्यू झाला आणि दहा जण जखमी झालेले आहेत. या जखमींना मिरज शासकीय रुग्णालय येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले असून आज पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज शासकीय रुग्णालय येथे भेट देऊन जखमींची विचारपूस केली होती. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांना या घटनेची माहिती देऊन तात्काळ मदत निधी मंजूर करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार सामाजिक न्याय विभाग तसेच मुख्यमंत्री सचिवालय यांच्याकडे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी पाठपुरावा करून ऊसतोड मजुरांना तात्काळ निधी मंजूर करून दिलेला आहे. ऊसतोड कामगार महामंडळ महाराष्ट्र शासन यांच्याकडून प्रत्येकी मृत ऊसतोड मजुरांच्या कुटुंबाला पाच लाख रुपये, गंभीर जखमींना प्रत्येकी एक लाख आणि किरकोळ जखमीला प्रत्येकी पन्नास हजार रुपये तात्काळ मदत निधी मंजूर झालेला आहे. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून आज अपघातात ऊसतोडणी मजुरांच्या कुटुंबाला आर्थिक मदत जाहीर झाल्याने दिलासा मिळालेला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.